धुळे तालुका पोलिसांकडून 39 बेवारस वाहनांचा लिलाव, 2,35,000ची सर्वाधिक बोली. धुळे तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत बेवारस असलेल्या आणि गुन्ह्यांतील निकाल लागलेल्या एकूण 39 वाहनांचा जाहीर लिलाव सोमवारी 2 जून रोजी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली मोहाडीनगर पोलीस स्टेशन येथे धुळे तालुका पोलीस प्रशासनातर्फे आयोजित करण्यात आला होता. या लिलावात 2,35,000ची सर्वाधिक बोली लागली. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली ही लिलाव प्रक्रिया पार पडली. या लिलावात एकूण 24 लोकांनी सहभाग घेतला होता. यापैकी अबू जैद मुहम्मद साबीर खान यांनी सर्वाधिक 2,35,000 रुपयांची बोली लावली, जी त्यांना देण्यात आली. लिलावाच्या अटीनुसार ही सर्व वाहने मोहाडीनगर पोलीस ठाण्यातच कट करून घेऊन जाण्याची सक्ती करण्यात आली आहे. तसेच लिलावात घेतलेले एकही वाहन रस्त्यावर उतरणार नाही, अशी सक्त ताकीद यावेळी सहभागींना देण्यात आली. अशा प्रकारे हा लिलाव यशस्वीपणे संपन्न झाल्याची माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी दिली. या लिलावामुळे शासनाच्या तिजोरीत भर पडल्याचे सांगण्यात आले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. 28 तारखेला प्रिंट मीडिया आणि 31 तारखेला या चॅनलच्या माध्यमातून आपण धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे सापडलेल्या एकूण 39 वाहनांचा, ज्या गुन्ह्यातील होते आणि बेवारस वाहने होते, यांचा लिलावची जाहिरात दिली होती. त्याच्यानुसार आज हा लिलाव संपन्न झालेला आहे. या लिलावामध्ये एकूण 24 लोकांनी सहभाग घेतला होता. यापैकी सर्वात अधिक बोली 2,35,000ची बोली लावणारे अबुजैद मोहम्मद साबीर खान यांना ही बोली देण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे ही बोली संपन्न झालेली आहे. आणि बोलीतील महत्वाच्या अटी अशा होत्या की जी वाहने आहेत ती मोहाडी पोलीस स्टेशन येथूनच कट करून घेऊन जाणार आहेत आणि यातील एकही वाहन रस्त्यावरती उतरणार नाही, अशी सक्त ताकीद यांना देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे लिलाव संपन्न झालेला आहे. धन्यवाद.